दिवस आहे आणि अखेरीस कशा प्रकारे तुमच्या या उपोषणाच्या लढ्याला यश आलेलं आहे?
धर्मवीर मानव सेवा संघ या संघटनेच्या वतीने हे आमरण उपोषण करण्यात आलं होतं. ठाणे नगरीमध्ये भव्य दिव्य असं धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं स्मारक आणि सभागृह व्हावं यासाठी हे उपोषण ठेवण्यात आलं होतं. तसेच माझ्या माता भगिनी परिचर संघ संघटना यांचं फक्त तीन हजारमध्ये मानधन घेऊन अ, पगारामध्ये काम करत होत्या. त्यांच्या पगारवाढीसाठी किमान वेतन कायद्यानुसार त्यांना पगारवाढ व्हावी यासाठी हे उपोषण ठेवण्यात आलं होतं. या उपोषणाला शंभर टक्के यश आलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी कलेक्टर साहेबांना आदेश दिलेत की सर्वांचं रि- योग्य रिपोर्ट मला पाठवा, योग्य त्यावर निर्णय घेतला जाईल. म्हणून कलेक्टर साहेबांनी आश्वासन दिलं आहे की मिरगुडे साहेब, तुम्ही उपोषण माघार घ्या, कारण तुमच्या दोन्ही मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. हां, आणि त्या मागण्यापेक्षा तुमचा जीव आम्हाला महत्त्वाचा आहे, म्हणून तुम्ही उपोषण सोडावा अशी विनंती केली. म्हणून आज मी उपोषण सोडतोय. आणि या उपोषणामध्ये ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या संघटनेने मला साथ दिली त्यांचे मी शतशः आभार आहे.